जमत नाही. साध्या व्यवहारात जर गोष्ट नाही जमत नाही तर संतना परमार्थ स्वप्नात गेल्या नसल्यास ते कार्य कसे होणार? म्हणून हा पडतळा दररोज पाहता येतो. ताळा पाहिल्याशिवाय व्यर्थ जातो, म्हणजे त्याचा तोटा होतो आणि तेव्हा ती गोष्ट मग परमार्थाला लागू होत नाही. महाराज म्हणतात आपल्या मनाचे हे ज्याचे त्याने पाहून घ्यावे, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनाचे हे समजते. म्हणून तुकोबा त्याचे वर्णन करतात, ते म्हणतात तुका म्हणे आप आपणा विचारा, तुका म्हणे आप आपणा विचारा, कोण हा दुसरा सांगे तुम्हा, कोण हा दुसरा, कोण हा दुसरा, कोण हा दुसरा सांगे तुम्हा, तुका म्हणे आप आपणा विचारा, तुका म्हणे आप आपणा विचारा.
तर परमार्थाला आपले मन लागले किंवा नाही हे तुम्ही तुमचे स्वतःला विचार. म्हणून तुका म्हणे आप आपणा विचारा आणि कोण हा दुसरा सांगे तुम्ही. परमार्था करता देहवैभव त्यागून, देहवैभव म्हणजे देहाचा नाव, जाती, अभिमान टाकून परमार्थच करावा. देह नाशिवंत आहे तर मग त्याचे वैभव काय सत्य आहे? देहाची सफलता ही कशाने होते हा विचार करा. रात्रंदिवस नाशिवंत देहाची गुलामगिरी ही करू नका, त्या देहाचा विचारही करू नका. कारण देह हा किती नाशिवंत आहे, देह हा किती नाशिवंत आहे. तर संत म्हणतात चौघे नेतील खांद्यावरी, चौघे नेतील खांद्यावरी, लाकडे गौऱ्या रस्ती उरावरी. तर ही मरणानंतरची अवकळा जागृत ठेवा आणि म्हणून रात्रंदिवस परमार्थाकडे राहता. परमार्थाकडे राहत असताना संसाराची हा मुळीच धरू नका, कारण देह हा केव्हा जाईल याचा काही भरोसा नाही. म्हणून देह वैभवाबद्दल प्रयत्न हा करूच नका. देहाची आसक्ती राहिल्यास सृष्टी कल्पनाही राहील आणि त्यामुळे सर्व जगाची हानी ही होत आली आहे. म्हणून याचा विचार करा आणि परमार्थाला लागा, नाहीतर हा जन्म वाया जाईल. पहा, जडभरत राजा याने आयुष्यभर दान धर्म वगैरे परमार्थिक राठी केली, पण मरते समय अंतकाळी.